नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसूण सोलण्याची अगदी नवीन पद्धत तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि tricks देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्यामुळे तुमच्या घरातील पैशाची बचत देखील होऊ शकते आणि वेळेची बचत देखील या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स जी अशी आहे ती म्हणजे साखरेच्या डब्यांसाठी. आता बऱ्याचदा काय होतं की आपण साखर अशी कुठे डब्यांमध्ये ठेवली की त्याच्या आजूबाजूला खूप सर्व मुंग्या येतात किंवा आतमध्ये साखरीमध्ये देखील खूप मुंग्या जातात. पण असं होऊ नये तर याच ठिकाणी आपण एक उपाय करू शकतो. हवं तर तुम्ही लवंग जी असते ती साखरीमध्ये मिक्स करून देखील ठेवू शकतात, परंतु आज मी वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकतात, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे अर्ध लिंबू. आता तुमच्याकडे लिंबू नसेल, व्हिनेगर असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. लिंबू किंवा व्हिनेगर दोघांपैकी एक कुठलीही गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे आणि ती तुम्हाला हे ज्या ठिकाणी तुम्ही ज्या डब्यामध्ये ही साखर ठेवलेली आहे त्याच्या कडेला आपल्याला हे लिंबू किंवा जे तुम्ही व्हिनेगर घेणार आहात ते व्हिनेगर असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिनेगर घेऊ शकतात किंवा लिंबू देखील घेऊ शकतात, दोघांचा दे देखील रिझल्ट एकच मिळतो. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या पूर्ण डब्याला आपल्याला हे लिंबू जे आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता यामुळे काय होणार आहे, ज्या मुंग्या ज्या येतात कडा डब्याच्या ज्या साईडला मुंग्या जमा होतात त्या बिलकुल येणार नाहीत, कारण जो लिंबाचा वास जो असतो तो लिंबू मुंग्यांसाठी बिलकुल हा सेफ नसतो, त्यामुळे त्या ठिकाणी या मुंग्या बिलकुल येत नाहीत. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि जर ट्रिक थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा. बघू शकतात अशा प्रकारे तुम्ही तुमची जी साखर आहे मुंग्यांपासून वाचवू शकतात. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे शेंगदाण्यांसाठी. आता बऱ्याचदा आपण असे भाजलेले शेंगदाणे भाजीमध्ये वापरतो, परंतु काय होतं की शेंगदाणे भाजले की त्याला असं चोळून घेतो आणि चोळून झाल्यानंतर त्याची जी वरची छिलटं जी काढण्यासाठी आपण याला असं उपणून घेतो किंवा पाकडून घेतो. आता तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते मला माहीत नाहीत, परंतु आमच्याकडे आमच्या भागामध्ये याला असं उपणून घेतात असं बोलतात. तर आपण असं कुठेतरी घरामध्ये याला पाखडतो किंवा उपणतो तर त्यावेळेस काय होतं की त्याची जी छिलटे असतात ती इकडे तिकडे जातात आणि पूर्ण घर अस्वच्छ होऊन जातं. त्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. जो झाऱ्या जो असतो आपला तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि बघू शकतात त्याच्या मदतीने आपल्याला हे जे शेंगदाण्याची जी छिलटं आहे ते आरामात या ठिकाणी आपण काढू शकतो. बिलकुल याला घरामध्ये पसारा देखील होत नाहीत किंवा घाण देखील होत नाहीत. अगदी सोपी पद्धत आहे. तुमचं जे तासाभराचं जे काम तुम्ही करतात ते अगदी मिनिटामध्ये तुम्ही या ठिकाणी करू शकतात. बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीने आपण या शेंगदाण्यांमधली जी छिलटं आहे ती साईडला केलेली आहे. काही वेळही लागला नाही आणि घर देखील स्वच्छ या ठिकाणी झालेलं नाही. सर्व जो कचरा आहे तो एकाच ठिकाणी आहे. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे लसूण सोलण्यासाठी.
आता लसूण सोलायचं म्हटलं की महिलांचं ते रोजचंच काम असतं, परंतु काय होतं की जे काही लसूण असतात ते खूप कडक असतात किंवा त्याची जी शेलटं काढायला खूप मेहनत लागते आणि अशा वेळेस आपल्या नखांची आग होते किंवा नखं छोटी असल्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला काढता येत नाहीत. पण असं होऊ नये, आपण या या रोजच्या कामाला अगदी सोपं कसं बनवायचं ते या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता आपण अशा प्रकारे नखाने जर लसूण सोलायला गेलं की ते जी चिलटं असतात ते पॅक चिटकलेली असतात आणि ते काढणं देखील खूप अवघड असतं. तर या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे चिमटा, जो की आपण कपडे वाळवण्यासाठी वापरतो, असा जो लोखंडी चिमटा येतो स्टीलमध्ये तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि बघू शकतात आपल्याला फक्त या चिमट्याच्या मदतीने लसणाला वरतून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात आपण अगदी नखाचा या ठिकाणी मी बिलकुल वापर करत नाहीये, अगदी आरामात जे चिलटं आहे ते या ठिकाणी निघत आहे. आता तुम्हाला खूप सर्व जर मोठा कार्यक्रम असेल आणि खूप सर्व लसूण सोलायचं असेल तर तुम्ही या ट्रिकने खूप जास्त लसूण एका वेळेस सोलू शकतात. बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. फक्त आपल्याला जो चिमटा आहे त्याने आपल्याला या लसणावरती जी कळी असते, पाकळी असते लसणाची, त्यावरती थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल आणि ट्रिक जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील यापासून फायदा होऊ शकतो आणि घरातील कामे देखील त्यांची सोप्या पद्धतीने होऊ शकतात आणि पैशाची बचत देखील त्यांची देखील होईल. बघू शकतात आपण असे खूप सर्व जो लसूण आहे तो या ठिकाणी अगदी आरामात आणि अगदी सोप्या पद्धतीने सोलू शकतो. बघू शकतात जर तुम्हाला ही ट्रिक नवीन वाटली असेल तर प्लीज कमेंट्स करून नक्की कळवा आणि थोडा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुम्हाला यापैकी कुठली ट्रिक आवडली ते देखील मला सांगा. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नेहमी बघत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.